मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी श्रीयुत देवेंद्रजी फडणवीस यांची निवड झालेली आहे आणि त्यानिमित्ताने सातपूर भाजपा महिला आघाडीतर्फे या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करण्यात येत आहे. या ठिकाणी माजी नगरसेविका आणि सातपूर भाजपा मंडला महिला विभागाच्या अध्यक्षा सौभाग्यवती माधुरीताई बोलकर आणि त्यांच्या सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्या सर्वांचा सर्वप्रथम परिचय करून घेऊया.
माधुरी गुप्ता,
माधुरी आहे,
मनीषा वाकचौरे,
नीता गणेश भालेराव, संगीता कारखेले,
कविता याळे,
चंद्रकला नेरकर,
प्रतिभा देवरे,
भारती महाजन, ज्योती पवार,
चंद्रकला खांडगे,
योगिता पाटील,
कल्पना दुशिंग,
संगीता राणे,
स्वाती कोटावदे,
वैशाली वाघ,
विमल खैरनार, प्रतिभा पाटील, सुशीला चौधरी,
रेणू यादव, नूतन पाटील, दीपाली हिरे, कोमल पाटील,
अलका देवकर,
कल्पना किरण पाटोळे, कल्पना किरण पाटोळे, ज्योती विस्पुते,
आशा गिरासे,
विनीता पाटील, सोनाली चांदणे, शीतल लगड,
वत्सला गीते.
माधुरीताई, काय सांगाल या विषयात?
आज राज्यभरात खूप आनंदाचा दिवस आहे. भारतीय जनता पार्टीसाठी खूप आनंदाचा दिवस आहे आज. तर आज इथं आज आम्ही सगळ्या महिला मोर्चातर्फे आज इथं लाडू वाटपचा कार्यक्रम, आनंद उत्सव साजरा केलेला आहे. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आपले देवाभाऊ आज ते शपथ म्हणजे मुख्यमंत्री झालेले आहेत ते. तर त्यासाठी आम्ही आज जो आनंद उत्सव करतोय की राज्यभरात खूप आनंदाचे जे भारतीय जनता पार्टीचे महिला मोर्चा आहेत, जे सगळ्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी महिला मोर्चा आहे, ज्या ज्या ठिकाणी पदाधिकारी आहेत, जे सगळे आनंद उत्सव साजरा करतायत, ते राज्यभरात जे देवाभाऊंनी जे कामं केले 2.5 वर्षात आणि जे 5 वर्ष अगोदर कामं केलेले होते देवाभाऊंनी, तो त्यांनी जे पावती दिलेली कामाची त्या आज सगळ्या भारतीय जनता पार्टीने दाखवून दिलेली आहे. जे आज ते मुख्यमंत्री पदावर विराजमान झालेले आहेत, ते यासाठीच आज खूप आम्हाला भारतीय जनता पार्टीसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. त्यासाठी आज आम्ही इथं आनंद उत्सव साजरा करतोय की देवाभाऊंनी जे लाडकी बहिणीची जी योजना चालू केली, जे लाडकी बहीण, ते देवाभाऊंच्या लाडक्या बहिणीने दाखवून दिलेलं आहे की देवाभाऊच आम्हाला मुख्यमंत्रीच्या पदी विराजमान पाहिजे.
यानंतर मी कल्पना पाटोळे, उपाध्यक्ष.
23 तारखेला विधानसभेचा निकाल जाहीर झाला आणि भाजपाला घवघवीत यश मिळाले. भाजपाचे तरुण नेते म्हणून माननीय फडणवीस साहेबांना ओळखले जाते. त्याचप्रमाणे ते भाजपचे गटनेते तसेच 2 वेळेस मुख्यमंत्री अशी त्यांची ओळख आहे. त्याचप्रमाणे आज ते तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेत आहेत आणि येणाऱ्या पुढच्या 5 वर्षात ते महाराष्ट्राचा नकाशा बदलून टाकतील अशी आम्हाला पूर्णपणे खात्री आहे.
ओके.
देवाभाऊ तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदी विराजमान झाल्याबद्दल आज माधुरीताई बोलकर यांनी लाडू वाटपाचा कार्यक्रम ठेवला आहे आणि आम्हाला खूप सगळ्या लाडक्या बहिणींना खूप आनंद झाला आहे. महाराष्ट्राला अग्रेसर नेतृत्व मिळालं, एक तडफदार आणि बुलंद नेतृत्व देवाभाऊंच्या रूपाने मिळालेलं आहे, त्याबद्दल त्यांचे हार्दिक आभार.
मंत्री देवाभाऊ आज त्यांची शपथविधीमुळे आम्ही सगळ्यांनी जल्लोष करायचं ठरवलं होतं आणि तो जल्लोष.
ओके.
निवडून आले त्याच्याबद्दल आम्हाला खूप आनंद होतोय. आम्ही लाडक्या बहिणी त्यांच्या.
द्या गोष्ट द्या. हां, बोला.
भारतीय जनता पार्टीचा.
बोला.
आज देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. आज आम्हाला सर्व महिलांना, महाराष्ट्रातल्या सर्व महिलांनी आज जे काही भाजपचे जे काही करून दाखवलेले आहे त्याचा खूप अभिमान आहे. आणि आज पूर्ण महाराष्ट्रात आज भाजपच्याच पूर्ण जागा आलेल्या आहेत आणि आम्ही महायुतीचे आणि भाजप सरकारचे खूप आभारी होतो, खूप आनंद व्यक्त करतो.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.